आयानू बयानू, आयानू बयानू, किती येऊन येऊन काकुलती, किती येऊन येऊन काकुलती, येळ हाळग हाळग दिलवती. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. त्याच्या तोंडाल, जात्याच्या तोंडाल, चिकन सुपाव सुपावरी चढाऊ, येत पारण पारण बतीसाठी, नवरे झाले ग झाले ग महादेऊ. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. जात्याच्या तोंडाल, जात्याच्या तोंडाल, चिकन सुपारी सुपारी बांधली, चिकन सुपारी सुपारी बांधली, नवरी हळद हळद लागली, नवरी हळद हळद लागली. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद.